मगाशी रेसिपी राहून गेली होती, तर ती मी परत दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे असं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. चांगलं कमी गॅसवरच परतवत राहायचं आहे आपल्याला एक सारखं असं. एक सारखं परतत राहिलं ना म्हणजे मग चिटकत नाही आणि असं जळकं पण लागत नाही. थंडीत खूप छान रेसिपी बरं का ही. हे बघा, हे असं आता याचा रंग चेंज व्हायला लागला आहे आणि बिस्किटसारखा रंग झाला पाहिजे तिथपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचं आहे. हे बघा, वास रंग छान यायला लागला आहे आता. हलकं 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 मस्त असा व्यवस्थित रंग यायला लागला आहे. याचा रंग असा डार्क करून घेऊ.
कढईवरच धर. हे बघा, छान असा रंग यायला लागला आहे, मस्त असा बिस्किटसारखा कलर आला पाहिजे. तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचंय. मीडियम टू लो फ्लेमवरतीच हलवायचं बरं का आपल्याला, हे ध्यानात राहू द्या. मगाशीच सुरुवातीचं इन्ग्रेडियंट्स साहित्य टाकलेले आणि ते सगळं आम्ही तुम्हाला अगोदर तो लाईव्ह पाठवणार आहे, कारण की तो लाईव्ह थोडा मिस्टेकमध्ये झाला होता आणि थोडं काम आलेलं होतं बाहेर जाण्यासाठी, त्यामुळे मी तो लाईव्ह पुरा करू शकले नाही. हे मग परत वितळून घेतलं तूप, म्हणजे हे मिश्रण गार झालं होतं, हे गरम करून घेतलं म्हणजे हे परत वितळलं गेलं आणि हे व्यवस्थित असं एकसारखं परतत राहायचं आहे आपल्याला. हे बघा, एक सारखं असं व्यवस्थित मिश्रण असं हलवून हलवून परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपली गुळपापडी छान होते आणि थंडीतच खाल्ल्या जाते बरं का ही गुळपापडी, अगदी व्यवस्थित असते, छान लागते ही खायला, टेस्टला खूप भारी असते आणि लई जास्त इन्ग्रेडियंट्स लागते नाही. दोन कप म्हणजे दोन वाट्या आपण ज्या वाटीने गूळ घेणार आहोत त्या वाटीने दोन वाट्या मैदा घे, आपलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला एक वाटी असं तूप घ्यायचं आहे. बस, जास्त साहित्य लागत नाही. त्यात तुम्ही खसखस टाकू शकता, खसखस लावू शकता, त्याला तीळ लावू शकता किंवा ड्रायफ्रूट्स पण लावू शकता. त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या परतून झालं की आपल्याला याचा पाक करायचा नाही का काहीच नाही, जास्त अशी मेहनत नाही आपल्याला, अगदी सोपी आणि झटपट अशी पद्धत आहे. फक्त आपल्याला हे परतोस तरच मिश्रण असं परतेपर्यंत व्यवस्थित असं हे करायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित अशा वड्या पडतील आपल्या.
हे बघू शकता, मिश्रणाचा एकदम कलर असा चेंज झाला आहे बरं का. आता आता आपण थोडा वेळ अजून दोन एक मिनटं त्याला हलवत राहू. हे बघू शकता, कलर पण चेंज झाला व्यवस्थित असा. आणि आता यात आपण गॅस बंद करायचा आणि हे बघा, एकदम छान असा कलर आला आहे त्याला. आता आता यात आपण गूळ टाकणार आहोत ना, तेव्हा आपण गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरून घ्यायची. हे बघा, ही अशी कढई खाली उतरून घेतली आहे गॅसवरून. आणि यात आता आपण हे गरम आहे मिश्रण तोवरच यात किसलेला गूळ एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघू शकता, आणि मिश्रण एकदम एकजीव होईपर्यंत व्यवस्थित असं फेटीत राहायचं. याला जास्त मेहनत नाही आहे की जास्त काही आपल्याला करायचं नाही आहे. हे बघ, एकजीव असं करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. तुम्ही बघू शकता, आलं ना बिस्किट सारखा रंग दिसतोय ना. हे बघा, एकजीव पटपट पटपट हात चालवून आपल्या यातले गुळाचे खडे वगैरे व्यवस्थित असे एक वितळून घ्यायचे. आणि आता याला आपण या ताटामध्ये काढून आणि थापून मिश्रण था गरम गरम असतं ना त्याच टायमिंगमध्ये आपण हे मिश्रण असं थापून घेऊया. या ताटाला ना आपण तूप लावून ठेवलेलं होतं बरं का अगोदरच. अशी डिश घ्यायची अशी सवंताळाची आणि व्यवस्थित असं मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे.
हे बघा, हे असं डिशने एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित अशी थापून घ्यायची म्हणजे परफेक्ट असे होऊन जाते. हे बघू शकता तुम्ही. आता हे गरम आहे ना मिश्रण, तेव्हाच याला आपण काप घालून घेणार आहोत. म्हणजे ना एकदम मस्त काप होतील, नाहीतर गार झाले होते याचे काप व्हायला खूप त्रास होईल. म्हणून आपण हे याला लगेच काप देऊन घेऊया. हे बघा, गरम आहे ना तोपर्यंतच आपल्याला वड्या ची साईजचे कट करून घेणार आहोत. म्हणजे गार झाल्यावरती आपल्यालाही जास्त टेन्शन येणार नाही.
<laughs> चुकला आकार, चौकोनी व्हायच्या ऐवजी तिरकी तिरकी गेली. हे बघा झालेत आता आपल्या वड्या पाडून. आता हे आपण व्यवस्थित असं फॅन खाली ठेवलं ना थंड व्हायला की लवकरच वड्या निघतील त्याच्या. चला हे आपण थंड व्हायला ठेवूया. व्यवस्थित असं हे मिश्रण आता आपण गार करायला फॅनजवळ ठेवलं आहे, म्हणजे पटपट गार होईल आणि आपल्याला ह्या वड्या एकदम फास्ट अशा मोकळ्या मोकळ्या निघतील या हिशोबाने. हे बघा आताच कढईच्या वड्या एकदम सुटायला सुद्धा लागल्या. थोडीशी गरम आहे, थोडीशी थंड होऊ द्यावी लागेल, म्हणजे व्यवस्थित अशा वड्या निघून येतील, मोकळ्या होतील. पटपटपट गार होत्या, गार झाल्या पाहिजे पटकन. किती छान कलर आलाय, दिसतोय ना तुम्हाला? कमेंट करून सांगा बरं. हे बघू शकता तुम्ही, खूप छान असा कलर आलाय, खूप छान कलर आलाय, बिस्किट सारखाच कलर आहे, एकदम मस्त. आता हे थंड पटकन होईल, थंड व्हायला टाइम लागेल फक्त, नाहीतर झटपट.
चला तोपर्यंत आपण देवपूजा करून घेऊ, दिवा लावून घेऊया आपण. तोपर्यंत मी दिवाबत्ती करते देवापुढे. हे बघा देवघर. आता देवापुढे आपण दिवा लावणार आहोत. दिवे लागण्याची वेळ झाली आहे. मस्तपैकी आपण दिवा लावून घेऊया. तोपर्यंत वड्या आपण पाडायला छान मोकळ्या होतील आणि थंडही होईल. ब्लर नाही येणार. दिवाबत्ती करून घेतली मी, फुलवात केली आहे. दिवा लावला आहे, आता धूप लावायचा राहून गेला. चला आता आपलं मिश्रण थंड झालेलं असेल, चला तिकडे जाऊन बघूया. थोडं थंड झालंय, त्याला कट करायला.
मी काय
.
एकदम ठिसूळ झाले, अजून गरमच आहे मिश्रण. हे बघा किती मोकळ्या मोकळ्या सुटतायत वड्या, तुम्ही बघू शकता. मी ते फक्त गव्हाचं पीठ, गूळ आणि तूप घेतलेलं होतं बरं का. तुम्ही यात खसखस टाकू शकता, तीळ टाकू शकता. हे बघा छान अशा वड्या यायला लागल्या आहेत आता. मिश्रण एवढं थंड झालेलं नाही आहे आपलं.
हे हलकं गरम आहे म्हणून निघतायत आणि गार झाल्यावर पण पटपट निघतील. पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे काढून घेते पटापट.
काही वड्या मोठ्या झाल्या आहेत आपल्याकडनं, त्या आपण थोड्या साईजने छोट्या करून घेऊया. म्हणजे बघा, या वड्या आहेत ना, आपण अशा कट करून घेऊया मध्येच, गार पण होतील पट. हे बघा, झाली आपली तयार गुळपापडी. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नोटिफिकेशन्स व्हिडिओज तुम्हाला लवकर पाहायला मिळतील या हिशोबाने. आणि लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.